शिवाय जलेन शीतलीकरणं देवदानां वन्दनमत् देवदानां वन्दनमात्मानां वन्दनस्य हरिः ओम. यज्ञेन यज्ञ हळूहळू यज्ञेन यज्ञमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्न ते अहनाकं महिमानस्य पूर्वे साधिया सन्ति देवाः. ॐ राजाधिराजाय पृथिवे सायिने नमो वयं वैश्रवणाय कुर्महे. समे कामान् काम कामाय मह्यं कामे श्रवो वैश्रवणो ददातु. कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः. ॐ स्वस्ति राज्यं भोज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्टं राज्यं महाराज्य महाधिपतपर्याय एष्या सार्वभौमश्व्यासान्तार्धापरार्धात् पृथिवे समुद्रपर्यन्ताय एकराळ इति तदप्येष श्लोको विहितो मरुतः परवेष्टारो मरुतस्यावसङ्ग्रहे आविश्यतस्य कामप्रिये विश्वे देवा सभासदैति. ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात्. श्रीमहागणपति देवता मन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि. मन्त्रेणं क्रियाणं भक्तिनं सुरेश्वरं यत्पूजितं मया देवं परिपूर्णं तदस्तु मे. आवाहनं न जानामि न जानामि तवार्चनं पूजाञ्चैव क्षमितां परमेश्वर. गतं पापं गतं दुःखं गतं दारिद्र्यमेव च अपदा सुखसंपत्ति पुण्योऽहं तव दर्शनार्थ पुण्योऽहं तव दर्शनार्थ. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. तुम्ही घ्या.
नाईटला आहे ना?
हो हो
डार्क नाईट.
सर, तुमचा शुभेच्छा संदेश.
आज या ठिकाणी एम सी एन न्यूज चॅनलच्या इथं आज या ठिकाणी मी या गणपतीच्या आरतीला या ठिकाणी आलो. एक चांगली आरती या ठिकाणी प्रत्येक वर्षी एम सी एन न्यूजच्या माध्यमातून नेहमी आम्हाला या ठिकाणी बोलवतं. सर्वप्रथम या ठिकाणी मी पवार साहेबांचे, त्यांच्या सर्वांचं आणि या सर्व टीमचा मनापासून धन्यवाद करतो.
गणेशोत्सव साजरा करत असताना सर्वांनी शहरामध्ये एक चांगला ग-, गणेशोत्सव साजरा करावा. शहरामध्ये कुठेही एक दुसऱ्याला त्रास होणार नाही याची काळजी सर्वांनी या ठिकाणी घ्यावी. कारण की एकच नाही, कारण की पाच तारखेला सुद्धा ईद मिलाप आहे, सहा तारखेला गणेश हे आहे. सर्व समाजाच्या लोकांनी एक, एक दुसऱ्या एक दुसऱ्याला भेटून चांगल्या पद्धतीने चांगले देखावे शहरातसुद्धा दाखवण्यात येतात. आपण चांगल्या पद्धतीने तिथेही लोकांना त्रास होणार नाही त्याची काळजी घ्यावी. मी गणेश उत्सवानिमित्त सर्व ग-, शहरातील नागरिकांना मनापासून हार्दिक शुभेच्छा करतो आणि एक चांगल्या पद्धतीचा गणपती त्योहार चांगल्या पद्धतीने आपण साजरा करावा अशी आपल्या सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
टेबल.